आता आपल्याला प्रसारित पादोत्तानासन करायचं आहे. त्यासाठी दोन्ही पावलांमध्ये जवळजवळ 3 फुटाचं अंतर ठेवा. दोन्ही गुडघे ताणून घ्या. पावलं एकमेकांना समांतर ठेवा. श्वास घेत घेत हात वरती ताणून घ्या. श्वास सोडत सोडत chin away from the chest करत हळूहळू हात खाली आणा. हाताचे पंजे दोन्ही पावलांच्या मध्ये ठेवा. श्वास घ्या. Chin away from the chest. हाताची कोपरं सरळ करा. श्वास सोडा. चिन टू the chest. कोपरं वाकवत दोन्ही हाताच्या मधून मागे बघा. पूर्णपणे गुडघे ताणून घ्या. श्वास घेत घेत समोर बघा. 2. चिन टू the chest. कोपरं वाकवा. 3. श्वास घेत घेत समोर बघा. श्वास सोडा. चिन टू the chest. दोन्ही हाताच्या मधून मागे बघा. 4. कोपरं सरळ. Chin away from the chest. Chin to the chest. 5. Chin away from the chest. असेच थांबा. दोन्ही पावलांमधलं अंतर वाढवून घ्या की जेणेकरून टाळू जमिनीला टेकेल. 1, 2, 3, 4, 5. श्वास घेत घेत वर या. पाय जवळ आणा.